भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी आदर व्यक्त त्यांच्या कर्तृत्वाचा आणि या देशाला त्यांनी जे संविधान दिले, जे आज तागायत लोकांनी टिकवलेलं आहे, त्याच्यासाठी त्यांच्या पुढं वंदन करण्यासाठी मी, अनिल देशमुख साहेब आणि आमच्या पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी इथं आलो आहे. आज देशाला संविधान किती महत्त्वाचं आहे याचा पदोपदी लोकांना अनुभव यायला लागला आहे आणि या संविधानाचं संरक्षण करण्यासाठी भारत एकवटायला लागलेला आहे, याची प्रचिती अनेक ठिकाणी आम्हाला दिसते. आणि म्हणून संविधान निर्माण करणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी आज मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आदरांजली व्यक्त करतो.
आज तुम्ही संविधान धोक्यात आलाय असा आरोप सातत्याने होते, पण पंतप्रधान मोदी आज भाजपचा घोषणापत्र जाहीरनामा जे आज बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने जाहीर करत आहे, कसं पाहता या त्यांच्या या
देशाचे पंतप्रधान म्हणून त्यांची निवड झाली त्यावेळी त्यांनी संसदेच्या इमारतीला पहिल्या पायरीला वाकून वंदन केलं आणि त्यानंतर इमारतच बदलली. तसं आज संविधानाच्या दिवशी, आजच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या दिवशी आज घोषणापत्र ते जारी करत असतील त्यांच्या पक्षाचं, तरी त्याचा अर्थ हाच आहे की देशभर आज लोकांना कळून आलेलं आहे की संविधान बदलण्याचा कट 400 पारमध्ये दिसतोय आणि म्हणून त्या दृष्टीनं लोकांचा अधिक संभ्रम तयार करावा आणि लोकांना समजूत घालावी अशी पाळी आता आलेली आहे आणि म्हणून आजच्या दिवशी ते त्यांचा जाहीरनामा जाहीर करतात.
आज दिग्गज नेते विदर्भात आहेत. काल तुम्ही राहुल गांधीच्या सभेत होते, चांगली गर्दी होती. कसं बघताय पहिल्या टप्प्यातल्या निवडणुकीकडे?
विदर्भाचा प्रचंड प्रतिसाद इंडिया आघाडीला आहे असं दिसतंय आणि फार मोठ्या सभा, साध्या खेडेगावातल्या सभांनाही प्रचंड अलोट गर्दी जमा होते आणि म्हणून विदर्भातल्या सर्वच्या सर्व जागा इंडिया एखादी सोडली तर इंडिया आघाडी विजयी होईल असं मला वाटतं.
बरं, सातत्याने जे महाविकास आघाडीचे नेते आहेत ते भाजपमध्ये येतील असे आरोप होत आहेत. मागे तुमच्या संदर्भात असं बोललं जात होतं. आता कालपासून धर्मराव बाबा आत्राम सातत्याने आरोप करत आहे की
संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करण्याच्या पलीकडे आता हातात काही राहिलेलं नाही आणि त्यामुळं असे खोटे नाटे आरोप होत असतील असं मला वाटतंय.
ठीक आहे, thank you.
माढामध्ये सुशीलकुमार शिंदे आणि धैर्यशील माने जे आहे एकत्र येणार आहे. सुशीलकुमार शिंदे शरद पवारांसोबत असणार आहे आणि धैर्यशील माने पक्षप्रवेश करणार आहे.
मी आता पुण्याला जाऊन अकलूजला संध्याकाळी 4-4:30 वाजता जाणार आहे आणि विजयसिंह मोहिते पाटील यांच्या सर्व समर्थकांचा आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश होणार आहे आणि त्याचा संध्याकाळी सोहळा होईल. फार मोठं बळ आमच्या पक्षाला या निमित्तानं मिळते. माढाच नाही तर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात याचा परिणाम आपल्या सर्वांना दिसेल.
यामध्ये मोठा फायदा आहे, माढाचं समीकरण बदलेल.
माढ्याचं समीकरण तर सकारात्मकच होतं. पवार साहेबांचा तो मतदारसंघ आहे, पण आता अधिक ताकद होईल आणि 100% यशाची खात्री आज आम्हाला त्या निमित्तानं होईल.